नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर 1 संदर्भात इंग्रजी आणि मराठी हा अभ्यासक्रम बघितलेला होता. आज आपण पेपर 2 संदर्भात मराठी आणि इंग्रजी अभ्यासक्रम हा बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपला अभ्यासक्रम समोर असला किंवा आपल्याला अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने समजून घेतला तर आपल्याला पेपरमध्ये किंवा अभ्यास करताना कोणत्या दिशेने जायचं हे लक्षात येतं. चला, आज आपण पेपर 2 6 ते 8 साठीचा कोणकोणता आहे तो बघणार आहोत. आता त्यामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजीमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये 11 ते 14 इयर्स म्हणजे 11 to 14 years growth and development stages, cognitive and emotional development हे आहेत. त्यानंतर लर्निंग अँड पेडागॉजीमध्ये how children learn, different learning theories and their application in teaching दिलेलं आहे. इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये understanding learners with special needs, inclusive teaching methods दिलेलं आहे. त्यानंतर ॲसेसमेंट अँड इव्हॅल्युएशनमध्ये different types of assessment, formative and summative evaluation हे दिलेलं आहे. त्या संदर्भात आपण व्हिडिओ पण तयार केलेले आहेत. तुम्ही MHG गुरु चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. लँग्वेज फर्स्टमध्ये language comprehension, reading passage, grammar and vocabulary आहे. त्यानंतर पुढे principle of language teaching and learning दिलेलं आहे. त्यानंतर challenges in language learning and multilingualism in classroom. त्यानंतर teaching learning material and their effective use कसं करायचं ते संदर्भातलं घटक दिलेला आहे. लँग्वेज स्किलमध्ये listening, speaking, reading and writing skill आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. पेपर 2मध्ये grammar, sentence structure and vocabulary दिलेलं आहे. त्यानंतर reading comprehension, unseen passage, prose, poetry त्या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे कम्युनिकेशन स्किल अँड एरर करेक्शनचे घटक आपल्याला बघायचे आहेत. लँग्वेज लर्निंग स्ट्रॅटेजी बघायची आहे पेपर 2मध्ये. पेपर 2मध्ये teaching methodologies and material for language sec paper 2मध्ये आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर गणितामध्ये जर बघितलं, मॅथमॅटिक्स अँड सायन्समध्ये नंबर सिस्टीम, अल्जेब्रा, जिओमेट्रिक, त्यानंतर mensuration, data handling, pedagogical issue in mathematics, physics, chemistry, biology, pedagogical issue in science, त्या संदर्भात घटक हे आपल्याला बघायचे आहेत. सोशल स्टडीजमध्ये हिस्ट्री, हिस्ट्रीमध्ये ancient, medieval and modern Indian history, importance, event, freedom struggle ते आपल्याला बघायचं आहे. जॉग्रफीमध्ये physical features of India, climate, resources, environment दिलेलं आहे. त्यानंतर सिव्हिल अँड पॉलिटिकल सायन्समध्ये Indian constitution, government, democracy and right and duties बघायचं आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये basic economics concept, economics development, rural and urban livelihood किंवा त्या ठिकाणी चाइल्डहूड संदर्भात आपल्याला माहिती बघायची आहे, त्यांचं जीवनमान किंवा जीवनशैली. त्यानंतर pedagogical issue in social studies, teaching strategies, project based learning, classroom interaction हे आपल्याला त्या ठिकाणी ह्या इंग्रजी अभ्यासक्रमामध्ये किंवा पेपर 2मध्ये आपल्याला पूर्ण बघायचे आहे. त्यामुळे तुम्ही इथं जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करून तुम्ही चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता. आता मराठीमध्ये जर बघायचं झालं तर मराठीमध्ये बालविकास आणि अध्यापनशास्त्र, बालविकासमध्ये प्राथमिक शाळेतील मुले येतात, विकासाच्या संकल्पना, तत्त्वे आणि सिद्धांत. 2मध्ये शिक्षण आणि अध्यापनशास्त्रामध्ये मुले कशी शिकतात, प्रेरणा आणि प्रभावी शिक्षण धोरणे. त्यानंतर समावेशक शिक्षणमध्ये विविध शिकणारे आणि विशेष गरजा असलेल्या मुलांना समजून घेणे आणि शिकण्याच्या अडचणी दूर करण्यासंदर्भात बघायचं आहे. त्यानंतर मूल्यांकन आणि मूल्यमापनमध्ये सतत आणि व्यापक मूल्यमापन, ज्याला आपण CC पद्धती म्हणतो, तो व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला बघू शकता. आता भाग 1 मराठीमध्ये भाषा आकलन, वाचन परिषद, व्याकरण, शब्दसंग्रह बघायचे आहेत. 2मध्ये भाषा शिकवण्याची आणि शिकण्याची जी तत्त्वे आहेत ती बघायची आहेत. पुढे वर्गात भाषा शिक्षण आणि बहुभाषिकतेतील आव्हाने कशी निर्माण होतात ते बघायचं आहे. त्यानंतर अध्यापन, शिक्षण साहित्य आणि त्यांचा प्रभावी वापर कसा करायचा ते बघायचं आहे. भाषा कौशल्यामध्ये ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे त्या संदर्भात प्रश्न कसे विचारले जातात ते बघायचं आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. लँग्वेज सेकंडमध्ये इंग्रजी आणि मराठीमध्ये हे एकच येईल. ग्रामर, सेंटेन्स स्ट्रक्चर आणि व्होकॅबलरी, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये अनसीन पॅसेज, त्यामध्ये प्रोज आणि पोएट्री. त्यानंतर communication skill and error correction, language learning strategy, teaching methodologies and material for language. आता गणित आणि विज्ञानामध्ये संख्या प्रणाली, त्यामध्ये पूर्णसंख्या, पूर्णांक, अपूर्णांक संख्या आणि दशांश. बीजगणितमध्ये मूलभूत बीजगणितीय पदावली, समीकरणे, रेषीय समीकरणे. भूमितीमध्ये त्रिकोण, वर्तुळे, चौकोन, सममिती, निर्देशांक भूमिती यांचे गुणधर्म.
मापनमध्ये विविध आकार, आकारमान आणि पृष्ठभागाचे क्षेत्रफळ, परिमिती. डेटा हाताळणीमध्ये तुम्हाला आलेख, सांख्यिकी, संभाव्यता हे बघायचं आहे. गणिती शैक्षणिक समस्यामध्ये अध्यापन पद्धती, समस्या सोडवण्याचे तंत्रे, गणितीय सामान्य गैरसमज. भौतिकशास्त्रामध्ये गती, बल, ऊर्जा, कार्य, ध्वनी, प्रकाश, वीज, चुंबकत्व बघायचं आहे. रसायनशास्त्रामध्ये पदार्थाची अवस्था, पदार्थाचे गुणधर्म, रासायनिक अभिक्रिया आणि आवर्त सारणी. जीवशास्त्रामध्ये पोषण, मानवी शरीर प्रणाली, आरोग्य आणि स्वच्छता, नैसर्गिक संसाधने, पर्यावरणासंदर्भात माहिती बघायची आहे. विज्ञानातील शैक्षणिक मुद्द्यामध्ये अध्यापन पद्धती, क्रियाकलाप आधारित शिक्षण, संकल्पना निर्मिती हे तुम्हाला गणितामध्ये बघायचं आहे किंवा समजून घ्यायचं आहे. त्यानंतर सामाजिक अभ्यासमध्ये किंवा समाजशास्त्रामध्ये प्राचीन इतिहासमध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारतीय इतिहास बघायचा आहे. महत्त्वाच्या घटना, स्वातंत्र्य लढे. भूगोलामध्ये भारताची भौतिक वैशिष्ट्ये, हवामान, संसाधने, पर्यावरण. नागरिकशास्त्रामध्ये आणि राज्यशास्त्र एकत्र आहेत. भारतीय संविधान, शासन, लोकशाही, हक्क आणि कर्तव्ये. अर्थशास्त्रामध्ये मूलभूत आर्थिक संकल्पना, आर्थिक विकास, ग्रामीण आणि शहरी उपजीविका हे बघायचं आहे. सामाजिक अभ्यासातील शैक्षणिक मुद्द्यामध्ये अध्यापन धोरणे, प्रकल्प आधारित शिक्षण आणि वर्ग संवाद हे बघायचं आहे. तर त्यामध्ये चाइल्ड अँड डेव्हलपमेंट आणि पेडागॉजी ही 30 मार्कासाठी आहे. लँग्वेज फर्स्ट 30 मार्कासाठी, लँग्वेज सेकंड 30 मार्कासाठी, मॅथमॅटिक्स अँड सायन्स किंवा ज्यांचं सायन्स मॅथ आहे त्यांनी मॅथमॅटिक्स अँड सायन्स हा पेपर सोडवायचा आहे. त्यानंतर जे आर्टचे विद्यार्थी आहेत त्यांनी सोशल स्टडीज हा पेपर सोडवायचा आहे 60 मार्काला. म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम निहाय जर अभ्यास केला तर तो घटक चांगल्या पद्धतीने सोडवता येईल किंवा तो प्रश्न वाचल्यानंतर हे समजेल. कारण अभ्यासक्रम नसताना तुम्ही जर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तो अभ्यासक्रम करायला जड जाईल आणि प्रश्न पाहिजे त्याप्रमाणे हे तुम्हाला सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे तुम्ही ही जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही चॅनलला जॉईन करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि हा जो अभ्यासक्रम आहे आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.